विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर विरोधी पक्षांनी बहिष्कार घातला आहे महाविकास आघाडीच्या सदस्य घटक पक्षांच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती नेत्यांनी दिली राज्यात गेल्या वर्षभरात झालेल्या विविध हिंसाचाराच्या घटनांची उच्च न्यायालयाच्या विद्यमान न्यायमूर्तींची समिती नेऊन चौकशी करावी अशी मागणी करत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी चहापानावर बहिष्कार टाकला आहे सामान्य जनतेवर होत असलेला अन्यायाच्या पार्श्वभूमीवर चहापानावर बहिष्काराचा निर्णय घेण्यात आला आहे विरोधी पक्षांनी घेतलेला हा निर्णय राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या आक्रोशाचं प्रतीक असल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी म्हटलं आहे विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड या पत्रकार परिषदेला उपस्थित होते महायुती सरकारमधल्या घटक पक्षांनी निवडणुकीच्या काळात जी आश्वासनं शेतकऱ्यांना आणि लाडक्या बहिणींना दिली आहेत ती तातडीनं पूर्ण करण्याची मागणी या नेत्यांनी केली या सरकारच्या चहापानाला जाणं आम्ही अशक्य आहे आणि म्हणून आम्ही आज झालेल्या बैठकीमध्ये या चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आज घेतलेला आहे येणाऱ्या या अधिवेशनामध्ये या सरकारला निश्चित जनतेच्या दृष्टीनं या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टीनं जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून चहापानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे विदर्भात होणाऱ्या अधिवेशनाचा कालावधी कमी असून यामुळे विदर्भाला न्याय मिळणार नाही असं सांगून अधिवेशनाचा कालावधी वाढवण्याची मागणी नाना पटोले आणि वडेट्टीवार यांनी केली पीक विम्यापासून तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीपर्यंतचे अनेक मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा व्हावी सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता व्हावी यासाठी हे अधिवेशन आम्हाला अपेक्षित होतं आणि आम्हाला चहा पाण्याचं निमंत्रणसुद्धा या अधिवेशनाच्या साठी मिळालं आम्ही बहिष्कार घालण्याचा निर्णय घेत असताना कायदा सुव्यवस्था पूर्णत उद्ध्वस्त झालेली आहे संदर्भात चर्चा होत असताना या राज्यातील सामान्य माणूस शेतकरी शेतमजूर यांच्या हक्काचं संरक्षण करण्याची सरकारची भूमिका या अधिवेशनाच्या अल्पा उद्दिष्टामध्ये दिसून येत नाही आणि म्हणूनच आम्ही विधानसभेतल्या विरोधी पक्ष महाविकास आघाडीत कोणतेही मतभेद नाहीत परंपरा लक्षात घेऊन अध्यक्षांनी आघाडीच्या नेत्याला विरोधी पक्ष नेतेपद द्यावं असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबादास दानवे यांनी सांगितलं